नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जर आपला कापूस 60 दिवसाच्या पुढं या ठिकाणी झालेला असेल आणि आपण सघन लागवड या ठिकाणी केलेली असेल तर अशा पद्धतीचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला फवारणी कोणती घ्यायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावर कोणता कीड व रोग आहे हे बघूनच आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर आपण या ठिकाणी जी आता तिसरी फवारणी घेणार आहोत त्याच्यामध्ये बघू शकता आपला थ्रिप्सचा प्रादुर्भाव या ठिकाणी दिसत आहे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव दिसत असल्यामुळे या कॉम्बिनेशनमध्ये एका प्लॉटला आपण कालच फवारणी केलेली आहे आणि उद्या या ठिकाणी आपण या प्लॉटला देखील ती फवारणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता आपण याच्या प्लॉटमध्ये कोणतीही गळफांदी किंवा शेंडे खुडणी केलेली नाही. हा प्लॉट 62 दिवसाचा आहे आणि आज या ठिकाणी आता आपण उद्याच्याला याला तिसरी फवारणी घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण जे कॉम्बिनेशन वापरणार आहोत त्याच्यामध्ये चमत्कार प्लस आपण पोलीसचा वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पोलीसचा वापर करत करत असताना आपण थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त आहे त्याच्यामुळं या ठिकाणी पोलीसचा वापर करत आहोत. तुम्ही दुसरं कोणतंही कीटकनाशक त्या ठिकाणी घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपण पोलीस प्लस चमत्कारचा वापर करून त्यामध्ये इमामॅक्टिन 10 ग्रॅम या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉटची उंची जास्त होऊ नये यासाठी आपण PGR घेत आहोत आणि सघन लागवडीमध्ये गळफांदी न खुडता, शेंडे न कापता आपण PGRचा वापर या पहिल्याच फवारणीमध्ये करत आहोत. शिफारस जरी 40 ते 45 दिवसाला असली तरीही त्या ठिकाणी आपली उंची त्यावेळेस जास्त प्रमाणात नव्हती आणि परिस्थिती बघूनच आपण कोणतंही नियोजन करत असतो. त्यामुळे आपल्या अनुभवानुसार आपल्याला जे योग्य वाटेल तेच आपण करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण 62व्या दिवशी या ठिकाणी आता चमत्कारची फवारणी घेणार आहोत आणि कीटकनाशकामध्ये पोलीसचा देखील वापर करणार आहोत. त्यासोबत इमामॅक्टिन 10 ग्रॅम आपण घेणार आहोत. आता याच्यामध्ये वेगवेगळी जी कीटकनाशकं आहेत ती परिस्थिती बघून तुमच्या पिकावर कोणता रोग आहे हा बघूनच त्या ठिकाणी घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी माव्याचा प्रादुर्भाव जास्त असेल तर त्या ठिकाणी इतरही त्या ठिकाणी अपाचे किंवा ऑक्झिलसचा वापर करू शकता किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल त्याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी फवारणीमध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण 30 मिली प्रतिपंपासाठी चमत्कारचा वापर करणार आहोत. मागील काही वर्षाच्या अनुभवानुसार आपण तो तितकं प्रमाण हे घेणार आहोत. आपली उंची ही बऱ्यापैकी झालेली आहे. या प्लॉटमध्ये आपली उंची 3-3.5 फुटादरम्यान आहे, त्यामुळं सध्याच्या परिस्थितीमध्ये एवढं प्रमाण आपण घेत आहोत. जर तुमची उंची कमी असेल तर प्रमाण कमी घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी तुमच्या पद्धतीनं नियोजन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता प्लॉटची कंडिशन आहे आणि संपूर्ण पाते व फुलं या ठिकाणी बघू शकता. पुढील फवारणी आपण कशा पद्धतीनं ही झाल्यानंतर पोळ्याची जी अमावस्याची फवारणी येणार असणार आहे तिचं देखील खूप चांगल्या प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे आणि पिकाची अवस्था बघूनच आपल्याला त्यामध्ये काय वापरायचं आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.